हरिद्वाराच्या ठिकाणी आनंद नावाच्या घाटावरती सुंदर सनकादिक महामुनी नारद महर्षींना सांगू लागले, अन्य सर्वत्र त्या ठिकाणी ऐकू लागले. याच्या श्रवणाने कोट्यावधी जन्मातलं पाप त्या ठिकाणी नष्ट होतं. सुंदर अशी कथा चालली होती आणि ही कथा सुरू असताना त्या ठिकाणी एक आश्चर्य घडलं. बरं, काय आश्चर्य घडलं ऐका. सुंदर कथेमध्ये नाम जप सुरू झाला आणि ते नाम जप सुरू असताना वृंदावनाच्या ठिकाणी असणारी जी भक्ती माता होती ना, तारुण्य अवस्थेमध्ये आनंद नावाच्या घाटावरती आनंद हरिद्वाराच्या ठिकाणी आली. त्या कथेमध्ये पूर्ण मंडप भरलेला होता, वृक्षाचाच मंडप होता. असा मंडप दिला नव्हता वाटर, हा पूर्ण वृक्षाचाच मंडप, सगळेजण असे जवळजवळ सगळे भरलेले, पूर्ण मंडप भरलेला. तेवढ्यात मध्ये भक्ती माता आली, आनंदाने डोलू लागली आणि टाळ्या वाजू लागली. सुंदर नामजप सुरू होता. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
जय हो.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते
सगळेजण त्या ठिकाणी नृत्य करून सुंदर हाताने टाळी भक्ती माते सहित नाचू लागले, गाऊ लागले. हरि
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हरि
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते
वाह क्या बात है. वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
जय हो.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
हरि बोल. सुंदर टाळी पावल्या करू लागले कुणी कुणी, सुंदर नृत्य करतात. आनंद नावाचा घाट पवित्र झाला. पशु पक्षी वेली सर्वजण त्या भजनामध्ये सामील झाले. भक्तिनाथ मातेसोबत सगळेजण नृत्य करू लागले. जय हो.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. वा वा.